भोंदू मांत्रिकाकडून सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला छत्तीस लाखांचा गंडा. भोंदू मांत्रिकाने दिले तीस कोटी रुपये, सहा बॉक्स उघडताच निघाली रद्दी. पैशांचा पाऊस पाडण्याचे आमिष. खरं वाटावं म्हणून घरातील काळूबाई देवीसमोर भोंदू मांत्रिकाने सहा बंदिस्त बॉक्स दिले. त्या बॉक्समध्ये तीस कोटी रुपये आहेत, पण हे बॉक्स एकवीस दिवसानंतर उघडा असे त्यांनी सांगितले. आपल्याला एवढे पैसे मिळाले म्हणून सर्वजण खुश होते. जेव्हा एकविसाव्या दिवशी हे बॉक्स उघडले तेव्हा त्यामध्ये चक्क वर्तमानपत्रांची रद्दी निघाली. अशा प्रकारे संबंधित भोंदू बाबा व त्याच्या पिलावळीने एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला छत्तीस लाखांना गंडा घातल्याचे समोर आले आहे. कांता वामन बनसोडे वय साठ, राहणार देवापूर, तालुका माण हे प्राथमिक आरोग्य केंद्रातून कनिष्ठ लिपिक या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या ओळखीच्या संबंधित भोंदू मांत्रिकासह दोघांनी दैवी शक्ती व जादूटोण्याचा वापर करून पैशांचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवले. मात्र त्यासाठी पूजेचे साहित्य आणावे लागेल असे सांगितले. या साहित्यासाठी तब्बल छत्तीस लाख रुपये बनसोडे यांनी फोन पेद्वारे संबंधितांना पाठवले. एवढेच नव्हे तर बनसोडे यांच्याप्रमाणेच अन्य काही लोकांनीही पूजेसाठी कोणी बारा लाख तर कोणी आठ लाख भोंदू मांत्रिकाकडे दिले. ठरल्याप्रमाणे पैशांचा पाऊस पाडून मांत्रिकाने घरातील देवीसमोर बनसोडे यांच्यासह अन्य लोकांना बंदिस्त सहा बॉक्स दिले. त्या बॉक्समध्ये तब्बल तीस कोटी रुपये असल्याचे त्यांना सांगण्यात आले. पण हे बॉक्स एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतरच उघडायचे असे त्याने त्यांच्याकडून वधवून घेतले. बंदिस्त बॉक्स बनसोडे व इतर लोकांनी घरी नेल्यानंतर सर्वजण एकवीस दिवस कधी पूर्ण होत आहेत याची वाट पाहत होते. अखेर तो दिवस उजाडणार तोच मांत्रिकाने फोन करून सांगितले, बॉक्स उघडू नका, तांत्रिक अडचण आली आहे. मांत्रिकाने दिलेले सहा बॉक्स उघडण्यापूर्वी बनसोडे यांच्यासह अन्य तक्रारदारही एकत्र आले. या सर्वांनी ठरवलं मांत्रिकाचे ऐकायचे नाही, आपण बॉक्स उघडायचेच, याचे व्हिडिओ शूटिंग करायचे त्यांनी ठरवलं. हळूहळू सहा बॉक्स त्यांनी उघडण्यात घेतले. सर्व बॉक्स उघडून झाल्यानंतर त्यामध्ये तीस कोटी नव्हे तर चक्क वर्तमानपत्राची रद्दी निघाली. बनसोडे यांनी त्यांची तक्रार स्थानिक पोलीस ठाण्यात केली, परंतु त्यांची तक्रार पोलिसांनी घेतली नसल्याचा त्यांनी आरोप केला आहे. संबंधित मांत्रिकावर वेळीच कारवाई न झाल्यास त्याच्या गळाला आणखी कितीतरी लोक लागतील असेही तक्रारदारांचे म्हणणे आहे.